स्वागत आहे हास्याचा धमाका या यूट्यूब चॅनलमध्ये. नमस्कार मंडळी, आज तुम्हाला मी comedy जोक सांगणार आहे. कैद्याची वागणूक सुधारण्याच्या प्रयत्नात असणारा एक समाजसुधारक एका कैद्याजवळ गेला आणि म्हणाला, ज्या चुकामुळे तुला हे दुःख भोगावे लागले ती चूक पुन्हा करू नको. यावर कैदी त्या सुधारकाला म्हणाला, माझ्यावर विश्वास ठेवा, इथून पुढे हातमोजे वापरायला विसरण्याची चूक करणार नाही. पैशाच्या उधळपट्टीवरून पती पत्नीत एकदा कडाक्याचं भांडण जुंपले. पतिदेव म्हणाले, तू माझ्यावर उधळपट्टीचा आरोप करतेस आणि स्वतः दरवर्षी दोन किलो लिपस्टिकचा फडशा पाडतेस. पत्नी रागारागाने म्हणाली, तरीही बरं, त्यातले अर्धे अधिक तुमच्याच पोटात जाते. सगळ्याच मुली नखं फॅशन म्हणून नाही वाढवत. काही लसूण सोलण्यासाठी आणि डब्याचे झाकण उघडण्यासाठी सुद्धा वापरतात. माणूस, साहेब, माझी बायको हरवलीया. हे बघा, हे पोस्ट ऑफिस आहे, पोलीस स्टेशन नाही तक्रार द्यायला. पोलीस स्टेशनला जावा. च्यायला, आनंदाच्या भरात काही सुचेना झालंय. गुरुजी, गण्या, मी तुला कानफटीत मारली याचा भविष्यकाळ सांग बघू. गण्या, जेवणाच्या सुट्टीत तुमची फटफटी पंक्चर झालीच म्हणून समजा. योगेश पहिल्यांदाच मुलगी बघायला गेला. मुलीचा बाप, बेटा, दारू पितोस का? योगेश, ते नंतर, आधी पोहे, चहा आणि मुलगी बघणे तर होऊ द्या, मग बसू लय चोपला मुलीकडच्यांनी. भारताच्या बिस्किट उत्पादन करणाऱ्या दोन प्रसिद्ध कंपन्या मारीगोल्ड, पार्लेजी. एक कपात जात नाही आणि दुसरा कपात गेला की निघत नाही. जगातील सगळ्यात फास्ट नेटवर्क दोन प्रकारे आहे. ईमेल, फीमेल. एका मिनिटात इकडची गोष्ट तिकडे पोचवतात. देव, बाळा, काय पाहिजे ते माग. मुलगा, एक सुंदर बायको. देव, जर तू मुस्लिम असशील तर तुला कतरिना मिळेल, हिंदू असशील तर दीपिका आणि ख्रिश्चन असशील तर जॅकलिन देई. बोल, तुझे नाव काय? मुलगा विचार करून, अब्दुल तुकाराम डिसोजा. देव, हा लय दीड शहाणा दिसतोय, याला शांताबाई देऊ.
<laughs> No, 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 no.
मी सगळ्यात मोठ्या साधूला विचारले, बाबा, पोरी भाव देत नाहीत, काय करू? बाबा हसले आणि सगळ्यात लहान साधूला म्हणाले, गोमटेश्वरा, आणखी एक चटई टाक.
गर्लफ्रेंडचे वडील, पगार किती तुला? पप्पू, सोळा हजार. गर्लफ्रेंडचे वडील, माझ्या मुलीला मी पंधरा हजार पॉकेटमनी देतो, तेच धरून सोळा हजार. बायको, अहो ऐकलं का, आपले लग्न लावून देणारे भटजी वारले. नवरा, एक ना एक दिवस त्याला त्याच्या कर्माचे फळ मिळणारच होते. तो तिला म्हणाला, जीना सिर्फ सिर्फ मेरे लिए. ती म्हणाली, ठीक आहे, मी लिफ्टने जाते, तू ये जिन्यानं. बॉस, ऑफिसला का नाही आलास? पाऊस तर थांबला होता. गण्या, ते एबीपी माझा कुठेही जाऊ नका, पाहत राहा एबीपी माझा. डॉक्टर पेशंटला फोनवरून विचारतात, काय हो, दोन दोन दिवसापूर्वी तुमच्या डोळ्याचे तेज कमी होते तेव्हा मी तुम्हाला औषध दिले होते ना, त्याचा उपयोग झाला का? पेशंट, डॉक्टर साहेब काहीही विचारू नका, त्या औषधामुळे तर मला चष्मा विकत सुद्धा घ्यावा लागला नाही. डॉक्टर, म्हणजे औषध खूप गुणकारी आहे ना? पेशंट, होय, विश्वास बसत नसेल तर प्रत्यक्षात येऊन पहा, आजोबांचा अकरा नंबरचा चष्मा वापरू लागलो आहे मी.
<laughs> No, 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 no.
पिंकीला बघायला एक मुलगा येतो. मुलगा, तू दिसायला सुंदर आहेस. पिंकी, धन्यवाद. मुलगा, पण तुझ्या बापाची लायकी आहे का मला कार देण्याची? आता मात्र आपल्या पिंकीची सटकते. पिंकी, माझ्या बापाची लायकी तर विमान द्यायचे आहे, पण तुझ्या बापाची लायकी आहे का विमानतळ बनवायची? नवरा, तू आणि फक्त तूच या घराला स्वर्ग बनवू शकतेस. बायको, कसं काय? नवरा, माहेरी जाऊन. तर मंडळी, तुम्हाला माझे comedy jokes आवडले असतील तर कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.